बातमी मनसेच्या गोटातून. राज ठाकरेंनी पुन्हा बोलावली आहे बैठक, तर विभाग उपाध्यक्षांना मार्गदर्शन या बैठकीच्या माध्यमातून ते करणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. ठाकरे गटासोबतच्या युती संदर्भातही चर्चा होणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण गेले काही दिवस Raj Thackeray आणि Uddhav Thackeray येण्याची चर्चा म्हणजेच एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता तशी पावलं उचलली जात आहेत का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण राज ठाकरेंनी आज पुन्हा बैठक बोलावली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, राज ठाकरेंनी आज पुन्हा बैठक बोलावली आहे, विभाग उपाध्यक्षांना मार्गदर्शन या बैठकीच्या माध्यमातून ते करतीलच, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला तितकंच महत्त्वाचं महत्त्व आहे. आणि दुसरं म्हणजे ठाकरे गटासोबतच्या युती संदर्भातही या बैठकीत चर्चा होते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या संदर्भातला सविस्तर तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं Raj Thackeray यांनी आज बैठक बोलावलेली आहे. शिवतीर्थ या ठिकाणी पुन्हा एकदा ही बैठक बोलावलेली आहे आणि आपण बघितलं तीन दिवस ही बैठक असणार. या बैठक बैठकीमध्ये आज केंद्रीय समितीची ही बैठक असणार. यामध्ये केंद्रीय समिती अहवाल देखील सादर करणार आहे. आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि या संदर्भात ते अहवाल देखील सादर करणार आहे. कशा प्रकारे तयारी असणार आहे या संदर्भात संपूर्ण माहिती या अहवालामध्ये असणार आहे. तसंच आपण बघितलं ही बैठक अकरा वाजता बोलवली, दहा वाजता बोलवलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये या बैठकीला सुरुवात देखील. आणि काल देखील आपण बघितलं या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा देखील करण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं या ठिकाणी कुठेतरी दोन भावांनी एकत्र यावे अशी देखील आपण बघितलं दोन्ही म्हणजे मनसे नेत्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची देखील मागणी. आणि आपण बघितलं या ठिकाणी गिरगावमध्ये देखील आपण बघितलं दोन्ही भावांचे एकत्र असं पोस्टर देखील लागलेलं आहे आणि त्यानुसार आजच्या बैठकीमध्ये पण आपण या ठिकाणी बघितलं तर या बैठकीमध्ये दोन्ही भावांनी एकत्र यावं या देखील विषयावरती चर्चा कुठेतरी होऊ शकते आणि यावरती आता Raj Thackeray काय निर्णय घेतात हे देखील पाहणं गरजेचं. आणि महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, या निवडणुकीसाठी मनसे ही आक्रमक झालेली आहे.
जी
मनसेकडनं सातत्याने बैठकीचं सत्र सुरू आहे आणि उद्या पण मनसेची महत्त्वाची बैठक ही पार पडणार आहे आणि त्या दृष्टीने आपण बघतो या बैठकीमध्ये जो अहवाल सादर करणार त्या अहवालानुसार आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray काय निर्णय घेतात आणि काय पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सूचना देतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी जी मनोज, पाहायला गेलं तर ठाकरे बंधू एकत्र येण्यावर सध्या चर्चेला जोर धरू लागलेला आहे आणि त्याचबरोबर तसेच संकेत सुद्धा या दोन्ही पक्षांकडून देण्यात येत आहेत, ठाकरे गटाकडून सुद्धा आणि मनसेकडून सुद्धा. काल संजय राऊतांनी सूचक वक्तव्य केलं आणि आज सामनाच्या मुखपृष्ठावर मुखपृष्ठावर खरं तर आज दोघांचा एकत्र फोटोही झळकलेला पाहायला मिळाला होता. आणि आता मनसेकडून तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत का? मनसेचा पहिला मोटिव्ह काय असू शकतो येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर दोन्ही भाऊ एकत्र यावर तर मोठी चर्चा ही राजकारणामध्ये सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर आदित्य ठाकरे यांनी देखील वक्तव्य केलं की दोन्ही भावांनी एकत्र येऊन बोला, तसंच अमित ठाकरे यांनी देखील वक्तव्य केलं की त्यांनी फोन करावं तस Raj Thackeray यांना. आणि आपण बघितलं या ठिकाणी आज सामन्यामधून देखील जे सामन्याचा मुख्य पेज आहे त्यावरती दोन्ही भावांचं एकत्र फोटो आलेला आहे आणि त्यानंतर संजय राऊत यांनी देखील काल मनसेची आणि अमित ठाकरे यांची तारीफ देखील केलेली आहे आणि त्यानुसार आपण बघितलं कुठेतरी आता Uddhav Thackeray एक पाऊल हे पुढे उचलण्यात आलेलं आहे.
जी
पण आपण बघितलं या ठिकाणी मनसे आता भूमिका काय घेते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. राज ठाकरे या ठिकाणी काय भूमिका घेते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे, कारण की मागच्या वेळी पण अशीच जी दोन्ही भावांनी एकत्र अशी घोष म्हणजे आपण बघितलं बातमी देखील आलेली होती आणि त्यानंतर ही बातमी कुठेतरी मंदावली होती.
जी ठीक
पण आता आपण या ठिकाणी बघितलं तर नाशिक असेल नाशिक असेल तर गिरगाव असेल, प्रत्येक ठिकाणी दोन्ही भावांचे पोस्टर लागले जातात.
बरं
तसेच दोन्ही म्हणजे Uddhav Thackeray गटाचे कार्यकर्ते आणि मनसेचे कार्यकर्ते हे देखील कुठेतरी एकत्र पाहायला मिळत आहेत आणि कुठेतरी आता ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे आणि त्यामध्ये मराठीचा मुद्दा हा महत्त्वाचा असणार आणि त्यामध्ये दोन्ही भावांनी एकत्र येऊन एकत्र यावे अशी सर्व कार्यकर्त्यांची देखील इच्छा आहे. त्यामुळे आता हे दोन्ही भाऊ एकत्र येतात आणि याच ठिकाणी मनसे काय स्टँड घेते, कारण की आज मनसेची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि यामध्ये अहवाल सादर केला जाणार आहे आणि अहवालामध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच कुठेतरी दोन्ही भावांनी एकत्र येण्याबाबत चर्चा देखील केली जाणार अशी माहिती समोर येते.
जी जी ठीक
त्यामुळे काय नेमकी चर्चा होते या बैठकीमध्ये आणि त्यानंतर Raj Thackeray काय भूमिका मांडतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
ठीक ठीक धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.